नमस्कार मंडळी, आज आपण सहाव्या इंद्रियाच्या मनोरंजक शाखांचा शोध घेणार आहोत. व्यक्ती त्याच्या मानसिक क्षमतांचा वापर कसा करतो, सहाव्या इंद्रियांची रहस्य उलगडत असताना कोणत्या आकर्षक गोष्टी दिसून येतात, माणसाची आंतरिक शक्ती, स्वतःची अंतर्ज्ञान क्षमता कशी वाढवावी याबद्दल तुम्हाला जर इंटरेस्ट असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. तर मंडळी, तुम्हाला माहीत आहे का की आपल्या सर्वांना सहावे इंद्रिय आहे हे खरे आहे. दृष्टी, श्रवण, चव, स्पर्श आणि गंध या पाच पारंपरिक इंद्रियांचा आपल्याला परिचय आहे, परंतु आपल्याला सहाव्या इंद्रियाबद्दल नेहमी कुतूहल असते. सहाव्या इंद्रियालाच एक्स्ट्रा सेन्सरी परसेप्शन म्हणतात, परंतु आपण त्याकडे दुर्लक्ष करतो. आपल्याला ज्ञात असलेल्या पाच इंद्रियांच्या पलीकडे माहिती जाणण्याची जी क्षमता म्हणजे सहावे इंद्रिय आहे. यामध्ये अंतर्ज्ञान, टेलिपॅथी, पूर्वज्ञान, स्वप्नशास्त्र अशा बऱ्याच गोष्टींचा समावेश होतो. तुमची मानसिक क्षमता अनलॉक केल्यास सभोवतालच्या जगाचे सखोल आकलन होऊन अनेक अनाकलनीय गोष्टींचा अंदाज लावता येतो. सहाव्या इंद्रियांचा वापर करून तुम्ही तुमची आध्यात्मिक वाढ आणि अंतर्ज्ञान वाढवू शकतात. तुम्हाला मानसिक क्षमता वाढवायची असेल तर काही गोष्टींकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. ध्यान, योगाभ्यास, मनन चिंतन तसेच ऊर्जा, सजगता याचा सराव वाढवायला पाहिजे. सहावे इंद्रिय मजबूत करण्यासाठी ध्यानधारणा, योगा या गोष्टींचे महत्त्व अधिक आहे. आपले अंतर्ज्ञान, आतील भावना यांच्यावर विश्वास ठेवून सहावे इंद्रिय क्षमता वाढवता येते. सहावे इंद्रिय क्षमता वाढवणे, ते जागृत करणे यासह अधिक मनोरंजक माहितीसाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.